हॅलो, नमस्ते, गुड मॉर्निंग, सुप्रभात सर्वांना. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला खूप छान अशा सोप्यात सोप्या झटपट होणाऱ्या हेअरस्टाईल पाहायला भेटणार आहेत, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. ही हेअरस्टाईल मी तुम्हाला डमीवरती करून दाखवते. आणि आता इथं तुम्हाला बऱ्याच जणींना असा पण प्रश्न पडला असेल की डमीचे हेअर वेगळे दिसत आहेत आणि हे पाठीमागच्या साईडचे वेगळे दिसत आहेत. तर मी काय केलं आहे, या अगोदर तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलंच आहे की डमीचे हेअर म्हणजे एवढे लाँग नाही आहेत, त्यामुळे आर्टिफिशियल हेअर जे भेटतात ना, म्हणजे हेअर एक्सटेन्शन इथे मी पाठीमागं असं सेट केलेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, ही हेअरस्टाईल आपण स्वतःची स्वतः पण करू शकतो. पण काय झालं, इथे कॅमेरा पकडायला कोणी नाही आहे, त्यामुळे मी एका साईडला असा कॅमेरा सेट केला आहे आणि डमीवरती हेअरस्टाईल तुम्हाला करून दाखवते. तर सगळ्यात अगोदर केस व्यवस्थित छान असे विंचरून घ्यायचे आणि दोन भागामध्ये केस असे म्हणजे याचे दोन सेक्शन करायचे. दोन्ही सेक्शन दोन्ही हातात पकडायचे. उजव्या साईडची एक छोटी बट काढून घ्यायची आणि त्यानंतर लेफ्ट साईडचा जो डाव्या साईडचा जो सेक्शन आहे त्याची पण एक छोटी बट काढून घ्यायची. मी इथं पहा एकदम जवळून असा कॅमेरा करून दाखवलेला आहे, म्हणजे तुमच्या व्यवस्थित लक्षात येईल आणि अगदी साध्या सोप्या सरळ भाषेमध्ये सांगते. आणि एक लक्षात ठेवायचे, जेव्हा आपण दोन्ही सेक्शन घेतो समान घ्यायचे आणि ही जी केसांची छोटी छोटी बट घेतलेली आहे तीसुद्धा दोन्ही साईडने ठेवताना समान ठेवायची. अगदी खूप सोप्यात सोपी, कोणीही बनवू शकेल एवढी सोपी हेअरस्टाईल आहे. आणि तुम्हाला तर माहितीच आहे, माझ्या चॅनेलवरती खूप सोप्यात सोप्या नवीन छान छान वेगवेगळ्या प्रकारच्या हेअरस्टाईल तुम्ही नेहमीच पाहता आणि आजची हेअरस्टाईलसुद्धा मला खात्री आहे तुम्हाला खरंच खूप आवडेल. आणि चॅनेलवरती जर कोणी नवीन असाल, म्हणजे आज पहिल्यांदाच हा ब्लॉग तुम्ही पाहत असाल, तर प्लीज आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कारण माझ्या ब्लॉग चॅनलवरती तुम्हाला बरेचसे असे वेगवेगळ्या प्रकारचे छान छान व्हिडिओज नक्कीच पाहायला भेटतील. आणि ना माझा नेहमीच छोटासा प्रयत्न असतो की माझ्याकडून इतरांना काहीतरी चांगलं शिकायला भेटावं, त्यांनासुद्धा त्याचा फायदा झाला पाहिजे. आणि बघा, आपल्याकडे काही छोटं मोठं फंक्शन असेल तर अशा पद्धतीची वेणी आपण घरच्या घरी छान अशी हेअरस्टाईल करू शकतो. तर ही मी घातलेली आहे ती फिश वेणी आहे आणि खूप छान असे पुढेसुद्धा तुम्हाला पाहायला भेटेल की मस्त एकदम याला सजवणार आहे मी. तर अगोदर वेणी कशी घातले हे तर तुमच्या लक्षात आलंच असेल आणि जर काही अजून यामधलं समजलं नसेल तर प्लीज कमेंट करून विचारा. आता ही वेणी अजूनच सुंदर दिसण्यासाठी काय करायचं आहे, तर आता नीट लक्ष देऊन बघा. हे जे हेअर आहेत ते यातले थोडे थोडेसे असे पुल करायचेत वरती असे, खूप दिसायला सुंदर दिसते वेणी. आणि आणखीन एक याचा फायदा म्हणजे काय की एखाद्याचे केस खूप असे पातळ असतात आणि वेणी घातल्यानंतर बारीक दिसते, मग अशा पद्धतीने जर हेअर थोडे थोडेसे पुल केले ना, वेणी दिसायलाही सुंदर दिसते आणि असं वाटतं की केस किती दाट आहेत, जाड वेणी दिसते. त्यानंतर काय करायचं आहे, गजरा किंवा अशी वेगवेगळ्या प्रकारची फुले तुम्ही लावून अशी वेणीची खूप छान अशी सजावट करू शकता.
कशी वाटली हेअरस्टाईल? थोडीशी जरी आवडली असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर व्हिडिओ काय झालेला नाही, यानंतरसुद्धा खूप छान अशी हेअरस्टाईल तुम्हाला पाहायला भेटणार आहे. आणि याच वेणीला मी अजून वेगळ्या पद्धतीने पहा अशा पद्धतीने सजवत आहे. तर इथे मी आता मोत्याचा गजरा लावणार आहे. खूप सुंदर दिसते दिसायला. तर यामध्येच आता दुसरी हेअरस्टाईल आपण पाहणार आहोत. तर इथे मी एक बन घेतलेला आहे, जाळीचा जो बन भेटतो ना तो बन घ्यायचा आणि ही जी वेणी घातली आहे त्याच्या आतमधून बन असा घालून व्यवस्थित असा वरती सेट करायचा आहे. ही हेअरस्टाईल ना साडीवरती तर ना एवढी सुंदर दिसते ना, तर आता पुढे तुम्ही पाहालच, अगदी झटपट होते. आता काय करायचे, you pin घ्यायची आणि यू पिनच्या साह्याने हा बन व्यवस्थित असा सगळ्या बाजूने सेट करून घ्यायचा आहे, म्हणजे एकदम पॅक बसतो. आता हा जो बन घातलेला आहे यावरती ही वेणी अशी सेट करून घ्यायची, अधूनमधून यू पिनच्या साह्याने व्यवस्थित अशी पॅक करून घ्यायची. पहा गोल गोल राऊंड करत, मग तुम्ही लेफ्ट साईडने राऊंड करा नाही तर राईट साईडने करा, पण व्यवस्थित असा गोल राऊंड आला पाहिजे. आणि वेणी अशी सैल पडू नये किंवा अशी पालथी पडू नये यासाठी यू पिनच्या साह्याने व्यवस्थित अशी सेट करून घ्यायची सगळ्या बाजूने. अगदी झटपट मेसी बन आपला तयार झाला आहे. पहा लग्न समारंभाला किंवा अशा कोणत्याही कार्यक्रमाच्या वेळेस खूप घाईगडबड असते आणि आपल्याला म्हणजे स्वतःचा आवरत बसायला फारसा वेळ नसतो, त्यावेळेला अशा झटपट हेअरस्टाईल केल्याला आणि दिसायलाही खूप सुंदर दिसतात, मस्त वाटते एकदम. आणि साईडने पहा गुलाबाची फुले असतील तर फुले लावा किंवा असा एखादा रेडीमेड गजरा, गजरा लावताना ना एका साईडने किंवा शक्यतो खालच्या बाजूने असा लावायचा, खूप सुंदर दिसतो दिसायला.
या अगोदरसुद्धा बन हेअरस्टाईलचे बरेचसे व्हिडिओज मी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत. त्या हेअरस्टाईल जर तुम्ही पाहिल्या नसतील तर या व्हिडिओच्या एंड स्क्रीनला तुम्हाला नक्की पाहायला भेटतील. चला तर मग मी लवकरच भेटते अशाच नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये पुढच्या व्हिडिओमध्ये. ब्लॉग संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.